संस्थेच्या माजी चेअरमननी आपला एक खास अधिकारी पुण्याला पाठवून शासनाची कोणतीही परवानगी न घेता 5 फ्रँकिंग मशीन 35 लाख रुपयांना खरेदी केलेली आहेत. वास्तविक एका मशीनची किंमत 3 लाख रुपये असताना त्या मशीनची किंमत 7 लाख रुपये दाखवण्यात आलेली आहेत आणि ही सर्व मशीन गेले वर्षभर हेड ऑफिसमध्ये धूळ खात पडलेले आहेत. यामध्ये संस्थेचा 35 लाख रुपयेचा तोटा झालेला आहे. संस्थेच्या ज्या शाखा आहेत त्या बऱ्याच शाखा ह्या माजी चेअरमन साहेब यांच्या नातेवाईक व संबंधित लोकांच्या जागेत आहेत आणि त्यासाठी भरमसाठ भाडे मोजले जात आहे. दुसरं म्हणजे संस्थेसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी ज्या लोकांच्याकडनं केली जाते ते सर्व लोक हे माजी चेअरमन साहेब यांच्याशी संबंधित आहेत व नातेवाईक आहेत. माजी चेअरमन साहेबांनी राजीनामा दिला असला तरी संचालक मंडळाच्या बैठकीत नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना निर्णय घेताना अडकाटी करीत आहेत. राजीनामा देताना यांनी सांगितले होते की मी भाजपचा प्रचार करण्यासाठी संस्थेच्या चेअरमन पदाचा राजीनामा देत आहेत. मात्र सध्या ते संस्थेच्या शाखांमध्ये जाऊन कर्मचाऱ्यांच्यावर सेल्फी घेत आहेत व सोशल मीडियावर पोस्ट करत आहेत आणि परत एकदा चेअरमन होण्यासाठी त्यांची धडपड चालू केलेली आहे.